चालक मालक संघटनेचा, चालक मालक संघटनेचा.
कायदा रद्द निर्माण केलेला कायदा पुढं आमची या सरकारला विनंती आहे की पलायन करतो हा पळून जात नसतो आणि कोणता ड्रायव्हर ऍक्सिडेंट झाल्यानंतर सापडला.
या ठिकाणी कर्जतमध्ये विरोध होताना दिसून येतो. सर्वसामान्य व्यक्ती रस्त्यावर उतरलेला आहे. हा कायदा जो आणलेला आहे खऱ्या अर्थानं नुकसानकारक आहे आणि अतिशय वाईट कायदा आहे. त्याचा निषेध कर्जतमध्ये आपल्याला या ठिकाणी करण्यात येताना दिसून येतो. कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज रस्ता रोको आंदोलन सुरू झालं आहे. या ठिकाणी रस्ता रोको सुरू आहे आणि काही आंदोलक आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. आज जे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे त्यामागचा प्रमुख हेतू काय आहे आणि काय नेमका कायदा आहे?
खऱ्या अर्थाने हेतू हा ड्रायव्हर म्हणलं की ड्रायव्हर हा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असतो, त्याचा उदरनिर्वाह त्या 10-15 हजारावरती चालत असतो. काल जो सरकारने जो कायदा केलेला आहे की ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्याच ठिकाणी ड्रायव्हरने उभा राहायचे, त्या ठिकाणाहून जर पलायन केलं तर त्या व्यक्तीला प्रशासनानं किंवा सरकारने 10 वर्षे सक्त मजुरी आणि 7 लाख रुपये दंड हे रोख स्वरूपात भरण्याचा जो कायदा केलेला आहे हा अत्यंत गंभीर आणि ड्रायव्हर लोकांवरती अन्यायकारक कायदा आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. जर त्या ठिकाणावरती जर ड्रायव्हर थांबला आणि त्या ड्रायव्हरचं पब्लिकने काय त्यांच्या हातून झालं तर त्या जबाबदार कोण आहे हे सरकारने त्याबद्दल सुद्धा कायदा करणं माझ्या मते गरजेचं आहे. कारण की आपण परिस्थिती पाहतो ऍक्सिडेंट.
जर कायदा जर आणला तर ऍक्सिडेंट झाला त्या ठिकाणी जर एक माणसं ती पब्लिक गोळा होतं, ती पब्लिक ती ड्रायव्हरला सोडणार नाही ना ऍक्सिडेंट झाल्यावरती. त्याच्यामुळे ह्यो अतिशय इतकी भयानक गोष्ट म्हणजे ड्रायव्हरच्या हातून काय घडत असते ती काय जनतेसमोर माणूस काय मुद्दामून करत नाही ती घटना. ऍक्सिडेंट हा चुकून होतो आणि त्याचा जर ह्यो कायदा ड्रायव्हर 10 ते 12,000 पगारावर काम करत असतो आणि त्यात त्याला 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष शिक्षा दिली तर आज ड्रायव्हरच राहणार नाही. ड्रायव्हर हा प्रत्येक सर्वसामान्यांच्या ह्याच्यात सर्वसामान्यांच्या घरात बी गाडी आहे आणि तो बी स्वतः मालक बी ड्रायव्हर होऊ शकतो. कारण हा जो कायदा आहे लागलेला आहे तो प्रत्येकाच्या घरात लागू झालेला आहे आज. आणि त्याच्यामुळे आम्ही या कर्जत जामखेडच्या वतीने आणि संत सद्गुरू गोदड महाराज चालक असोसिएशनच्या वतीने इथं कर्जत शहरात आम्ही तीव्र आंदोलन करत आहोत सरकारच्या विरोधात.
आज काय काय करणार आहोत?
आज आम्ही रस्ता रोको करणार आहोत आणि आज वरिष्ठांच्या हा तहसीलच्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही वरपर्यंत आमचं एक पत्र देणार आहोत. आणि ह्यातून आता उद्या महाराष्ट्रच बंद आहे ना, आज महाराष्ट्राचं प्रत्येक हवेवर प्रत्येक ट्रक साईडला लावलेला आहे वाहन चालकाच्या माध्यमातून. आणि मग त्या माध्यमातून आम्ही उद्याचे दिवस वाट बघणार आहे आणि मग पुढं आम्ही वरून राज्याचं जे असोसिएशन आहे चालक मालक तो निर्णय घेईन, ते आम्ही निर्णय घेणार आहे.
आपण पाहिले की या ठिकाणी संत सद्गुरू गोदड महाराज चालक मालक संघटनेच्या वतीनं कर्जतमध्ये रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. आज रस्ता रोकोचा पहिला आंदोलनाचा टप्पा आहे. जर सरकारने या कायद्यामध्ये सुधारणा केली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी या ठिकाणी आपल्याला दिल्याचं पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.